गाईज, आमचा सिक्रेट केक आहे. आता रिन बार येते एक नंबर.
आपण नानीला विचारू, त्यांना बर्थडे दिवशी कसं वाटतंय? तर नानी, तुम्हाला बर्थडे दिवशी एवढी मुलं आली तर कसं वाटतंय?
एक नंबर आहे. त्याचा फोटो शूटिंग झाले, केक बघ ना. गाईज, ही नानीची फॅमिली आहे.
अजून एक त्याचा कमी आहे.
मुलं बघा, यांचा फोन मध्ये जीव चालले. यो आहे आमचा नील.
नानी समोसा खाते की नानी तुम्हाला समोसा खाता? गाईस, ते बॉक्स मध्ये समोसे होत, आम्हाला माहित नव्हतं. चटणी लवर आहे एक.
गाईज, केक कापून पण नाही झाला, ते गेम खेळायला बसली. आल्यान तवशी गेमच खेळताना.
एवढे कॅडबरी भेटलेले आहेत नानीला.
हे फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Joy Vlog one zero two zero या चॅनलवर. आणि आजचा व्लॉग असं होणार आहे की आज आपल्या माई बाचीच्या टीचर्सचा बर्थडे आहे, तर तो सेलिब्रेशन करणार आहे आपली माई बाची आणि तो पूर्ण व्लॉग तीच बनवणार आहे. आणि ह्याच्या अगोदर आपल्याला इस्कॉन टेम्पल जो होता, इस्कॉन टेम्पल खारघर आपल्या इथे, तर तो त्याचा व्लॉग पण तिनेच बनवले होतं. तुम्ही नसेल बघितला तर ते पूर्ण बघा तुम्ही इस्कॉन टेम्पलचा आपल्या खारघर येथे जे आहे तो. आणि आजचा व्लॉग पण तीच बनवणार आहे. हा तुम्हाला व्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा विसरू नका, करा आणि करा. चला.
नमस्कार गाईज, मी माई वाजते आणि आजचा आमचा ब्लॉग आहे. आमच्या क्लासच्या नानीचा बर्थडे आहे, त्याच्या निमित्ताने मी ब्लॉग काढते आणि त्याचा डे लास्टपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बघायला विसरू. सो गाईज, आम्ही आता गॅलरीत उभे आहोत आणि तुम्ही इथून व्ह्यू बघू शकता आणि इथे ते आमचे बनवत आहेत, तुम्ही बघू शकता तिथे. सो गाईज, आम्ही आता टेरेसवर आलेलो आहोत आणि तुम्ही इथून व्ह्यू बघू शकता आणि ती आमची देसाईची साडी आहे, तुम्ही बघू शकता तिथे. आणि व्ह्यू बघ किती सुंदर आहे.
ढग बघू शकता गाईज, किती काले झालेले आहेत आता, म्हणजे खूप पाऊस येणार आहे इथे. आणि आता आम्ही टेरेसवर आलेले आहोत. आता आम्ही जातो खाली, म्हणजे तसं आता पाऊस येईल.
तुम्हाला खालचा पण पूर्ण ब्लॉग दाखवेन, बघायला विसरू नका. बर्थडेचा ब्लॉग सुरू पब्लिक बघू शकता किती आलेली आहे आणि अजून यायची आहे.
आणि कंटिन्यू राहा.
तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघायला विसरू नका. आपण नानीला विचारू, त्यांना बर्थडे दिवशी कसं वाटतंय? तर नानी, तुम्हाला बर्थडे दिवशी एवढी मुलं आली तर कसं
खूप छान वाटतंय. माझ्या मुलांचं प्रेम आहे माझ्यावर एवढं, म्हणून ती एवढ्या लांबून लांबून माझ्यासाठी आलेली आहे. मला खूप छान वाटलेलं आहे. धन्यवाद.
तुम्ही बघू शकता इथे किती मजा चालू आहे बर्थडेची आणि गाणी वगैरे सगळं लावलेले आहेत. बघा पब्लिक, ही मुलं बघा यांचा फोन मध्ये जीव चालले. यो हे आमचा नील, नील तुम्ही आता पार्टीची सोय बघू शकता, पण याच्यात काय आहे आम्हाला माहित नाही. आम्ही खाताना तुम्हाला नक्की दाखवू. सो गाईज सगळी केक कापासाठी रेडी आहेत आता, पण आम्ही नानाची वेटिंग करत आहोत. बघू शकता तुम्ही लहान मुलं कशी केकाजवळ बघतात. बघू शकता किती वारं पाणी आलेले आहे आमच्या इकडे. पाऊस बघा,
फुल पाऊस आहे फुल. आता आम्ही केक कापायला येणार थोडा वेळ पाऊस. नील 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 लपतो नील. हे काय ती आमची कॅमेरामॅन आहे आणि ही हिच्या ऐवजी हिला घेतले आम्ही. हे कामगार चांगले नाहीयेत.
तुम्ही बघू शकता ही बर्थडेला आल्यात का जिमला त्यात समजत नाही.
हाँ, ये कर लो पहले.
आणि आता इथे केक नाना आला, नाना आला.
काहीच केक कापून पण नाही झालं तर ही गेम खेळायला बसली. आल्यान तवशी गेमच खेळतात. तुम्ही बघू शकता इथं गिफ्ट घेऊन येतात सगळी. यांनी पण नानीला काहीतरी गिफ्ट आणले, पण पॅकिंग आहे, तुम्हाला दिसणार नाही. हा बघा मंगल रास आगाव.
हे बघ एक
गाईज ही नानीची फॅमिली आहे.
अजून एकदा कमी आहे.
हा
तो दिल्लीला गेलेला आहे बाहेर, दिल्लीला शिकायला.
गाईज ही बघा केकच्या वेटिंग मध्ये आहे.
खुशबू आहे ती खुशबू.
हाँ, ये कर लो पहले.
पाहू जिम कर जिम.
गाईज काय वाटत नाही की इकडे खातान.
जिया चालली द्यायला बघा. काय इकडे बघा, सगळी खायला बसली अशी लाईनीशीर. गाणी पण लावलं आता. सगळी बसली आणि सगळी अर्ध्याने भेटला ना, अर्ध्याने भेटायचा तो नील नील पण लास्ट नुसता लास्ट बघा गाणी लावले. खातं बघा उभा राहून पण खाली बसवलं ना मग. खातं बघा, लपली बघा लपली. आज तर मला सांगते ब्लॉग मध्ये जाऊ नका, खाली बसायला मागत नाही. आम्ही आता खाऊया बघ मस्त. नाही तिने कॅडबरी नाही घेतली, तिला पटना तर तुटून भरले बघा. इकडं बघा सगळी खायला लागले. मी हिला दाखव, ही सांगते इकडं बघा काही तुटून भरले, उभं राहून खाते, बसा जागा. काही ते बॉक्स मध्ये समोसे होत, आम्हाला माहित नव्हतं. चटणी लवर आहे, एक पिशवी घेतली अख्खी. इकडं बघा, आम्हाला सांगतो तुम्ही नका खाऊ. नाना नानी समोसा खाते की नानी समोसा खाता? गाई डान्स चालू आहे बघा आता.
काही बी ना काही बी काही.
गाई तिकडून ती सांगते पण नाचायला मागत नाही ती. एक नंबर तुझ कंबर छान. सगळी बघायला आले बघा, गाई सगळी बघतात. तिकडं पण अर्धी गँग.
यार आलो नको आलो आलो नको रे. कावय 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 कावय.
मला तर भेटलं जरा.
गाईज, हे आमचा सिक्रेट केक आहे. आता सगळ्यांचा केक कापून झाल्यावर चाललो आम्ही घेऊन. स्पेशल आहे म्हणजे तसा, म्हणून सिक्रेट आहे. बघा तुम्ही आता.
आम्ही नाचलो, खायला बिला, आता केक कापायला चाललो. एक नंबर आहे. आता फोटो शूटिंग झाले, केक बघ ना आमचा.
केक बघा गाईज आमचा.
एक नंबर केक बघा. ए, आमचं काय माहिती.
गाईज, आमचा स्पेशल केक आहे.
कापायला बघा, एवढीच पब्लिक राहिलेली आहे, कारण की आमचा केक स्पेशल होता. फोटो शूटिंग चालू आहे आणि गाईज, आमचा केक स्पेशल केक असतो आमचा नेहमी.
गाईज, आम्ही फोटो काढायसाठी वरती आले आता. गाईज, आम्ही फोटो काढायसाठी आले आता वरती.
सगळी वरती आले. ह्यो आमचा कॅमेरामॅन होता सर्वांच्या, आता माझ्या रंगीले मोबाईल. सगळी फोटो काढायसाठी वरती आले. व्ह्यू एक नंबर. कीर्ती, कीर्ती वा कीर्ती लास्ट नुसती का आता ना सांगतो नको जाऊ.
रीन बार येते एक नंबर. ए, का-
माही गाईस जाम केक खाते, कवायचे खाते गाईस.
चमचा.
केक खायला चम्मच दिले गाईस. गाईस पुढचे
चाललेत बघा.
एवढे कॅडबरी भेटलेले आहेत नानीला. करते नानी.
साडी वाटते.
नाही.
आपला घड्याळ असेल.
त्यांचा पण दुनिया जमाना चालले.
बघू.
वाव, एक नंबर आहे.
सुंदर आहे.
ही आहे भाविका. ही बघा सगळ्यांना लेट आले म्हणजे केक कापून झाल्यावर. हिची हेअरस्टाईल बघू शकता तुम्ही. तो गाईस तुम्ही बघू शकता कशी खायला बी लागले ना सगळी.
काही सामान म्हणलंच ना असं आम्ही का बोलू, आमचा हो तिथं माहिनी माहिनी गाणी लावली काही सका केकीच्या लावले.
बोल.
सो गाईज, आता आपलं डी चला आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघू. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटू.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।